नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
अडीच वर्षांपूर्वी सिडको परिसरातील ॲडव्होकेट प्रशांत जाधव घरी जात असताना रात्री अकराच्या सुमारास अज्ञात व्यक्तीकडून गोळीबार करण्यात आला होता. अडीच वर्ष हा तपास सुरू होता. मात्र अडीच वर्षानंतर अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील नारायण पवार, गुंडाविरोधी सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहिते यांच्या संयुक्त कारवाईनं यामध्ये पाच आरोपी ताब्यात घेण्यात आले. सदर आरोपी आकाश सूर्यतळ, सचिन पगारे, श्रीकांत वाकडे, प्रसाद शिंदे, अंकुश शेवाळे यांना ताब्यात घेण्यात आले. सदर तीनशे सात चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. मुख्य आरोपी मयूर बेद फरार आहे. पोलिसांच्या अटक करण्याचे प्रयत्न सुरू आहे. अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट हे पुढील तपास करीत आहे. या घटनेबाबत अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी अधिक माहिती दिली.
दोन वर्षापूर्वी गुन्हा नोंद झाला होता सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार बावीस. त्याच्यात तीनशे सातचं सेक्शन होतं, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे. यामध्ये जवळपास दोन अडीच वर्षानंतर गुंडाविरोधी पथकाचे ए पी मोहिते यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून याच्यामध्ये एक आरोपी पकडला गेला, आकाश सूर्यतळ. त्याच्याकडे आम्ही चौकशी केली तर त्या चौकशीमध्ये आम्हाला दोन आरोपींचे नाव निष्पन्न झाले. एक सनी पगारे उर्फ टक्क्या आणि एक बारक्या, असे दोन यांचं आम्ही नाव निष्पन्न झाले. नंतर कळले की ते जेलमध्ये बंद आहेत, सेंट्रल जेलमध्ये, उपनगरच्या पुण्यामध्ये. जेलमधून त्यांचा ताबा घेतला. त्यांच्याकडनं चौकशी केल्यानंतर याच्यामध्ये मुख्य आरोपी मयूर बेद, राहणार फर्नांडिसवाडी, याचं मेन सहभाग असल्याची त्यांनी आम्हाला माहिती दिली. आणि त्यानंतर याच्यामध्ये एक जो काही मध्यस्थ असा पोरगा होता प्रसाद म्हणून, त्याला देखील आपण ताब्यात घेतलं, अटक केलं. आणि त्या प्रसादच्या चौकशीमधून आपल्याला मयूर बेद आणि एक अंकुश शेवाळे नाव अशा याच्या दोघांचा यामध्ये संबंध होता असं कळून आलं. आपण या सगळ्यांना अटक केलेले आहे. पंधरा सप्टेंबरची पोलीस कोठडी. तर सध्या या आरोपीकडे क्राईम ब्रँच आणि अंबड पोलीस स्टेशन यांच्यातर्फे कसून चौकशी करण्यात येत आहे. याच्यामध्ये काही तांत्रिक पुरावे वगैरे आहेत, त्यांची पडताळणी करून आणि आरोपींकडे साक्षीदारांकडे चौकशी करून गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.